नमस्कार. मोफत पोलीस भरतीचा महाडेमो स्वराज्य पोलीस अकॅडमी कांदिवलीच्या विरार या शाखेमध्ये बारा दिवसांचा मोफत डेमो असणार आहे. याच्यामध्ये अकरा ऑगस्ट ते तेवीस ऑगस्ट हा बारा दिवसांचा आपण मोफत डेमो ठेवतोय. बरं, बारा दिवसांचाच मोफत डेमो आपण का ठेवतोय? कारण बघा, आपण एखादी जरी आपल्याला टी शर्ट साधा जरी घ्यायचा असेल, जी सहा महिने आपण वापरणार असू, तिथे सुद्धा आपण तीन चार प्रश्न हे दुकानदाराला विचारत असतो की हे क्वालिटीचंच आहे का, टिकेल का, धुतल्यानंतर त्याचा कलर तर चेंज होणार नाही ना, म्हणजे असे अनेक प्रश्न आपण जी सहा महिने टी शर्ट आपण वापरणार आहे तिच्यासाठी विचारत असतो. तर मित्रांनो, आपण आपला करिअर म्हणजे थोडक्यात आयुष्यभर जी गोष्ट मला करायची आहे तर तिथे शिकण्यासाठी किंवा ते मिळवण्यासाठी ज्या ठिकाणी मी शिकतोय तिथली जी ओळख आहे ती आपल्याला होणं गरजेचं आहे. म्हणजे कशा पद्धतीनं पोलीस भरतीची अकॅडमी चालते किंवा या बारा दिवसात तुम्हाला हे समजून घेता येईल की त्या अकॅडमीमध्ये आपल्या कोण शिक्षक आहेत, कशा पद्धतीनं शिकवतात, त्यांची शिकवण्याची पद्धत काय, स्ट्रॅटजी काय आहे किंवा मैदानीमध्ये कशा पद्धतीनं तयारी करून घेतली जाते, हे सर्वच्या सर्व गोष्टी तुम्हाला ह्या बारा दिवसामध्ये समजून घेता येतील आणि नंतर तुम्हाला ठरवता येईल की माझ्यासाठी ही अकॅडमी योग्य आहे की नाही. बरोबर? म्हणजे एक आपण टी शर्ट साधा पाचशे सहाशे रुपयाचा जो सहा महिने टिकणार आहे तो वापरण्यासाठी आपण एवढी जर चौकशी करत असू तर आपल्या करिअरचा जो प्रश्न आहे, म्हणजे आयुष्यभराचा जो नोकरीचा जो आपला भाग आहे सरकारी नोकरीचा, तो मिळवण्यासाठी आपण नक्कीच आपलं हे सगळी चौकशी किंवा या सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. पहिल्यांदा एक दिवसात कुठली गोष्ट समजत नसते, म्हणून आपण बारा दिवसांचा हा महाडेमो आयोजित केलेला आहे. जागा लिमिटेड आहेत, जरी मोफत असलं तरी जागा लिमिटेड आहेत, म्हणून तुम्हाला काय करायचं आहे की खाली दिलेल्या नंबरवरती, स्क्रीनवरती जे तुम्हाला नंबर दिसत आहेत तिथे संपर्क करायचा आणि आपली जी जागा आहे ही निश्चित करून घ्यायची आहे. ठीक आहे. बाकी तुम्हाला काही अजून प्रश्न असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करून विचारू शकता. धन्यवाद.